धनगर युवक क्रांती दलातर्फे आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता शिवतीर्थ मैदान येथे लाक्षणिक उपोषण व एक तास मौन आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाला अनुसूचित जमातीतून ST आरक्षण तत्काळ लागू करावे. गेल्या 70 वर्षापासून समाजावर होणारा प्रचंड अन्याय दूर करून अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करण्यात याव्यात. शासनाच्या वेगवेगळ्या विभागातील धनगर समाजातील अधिकारी कर्मचारी हे पदोन्नतीपासून बऱ्याच दिवसापासून वंचित आहे व न्यायालयाच्या अधीन राहून त्यांना त्वरित पदोन्नतीचे बढतीचे आदेश देण्यात यावे. जळगाव जिल्ह्याची माहिती देताना जिल्ह्याच्या ऐतिहासिक माहितीत गुगल पेजवर होळकरांचा नामोल्लेख हटवला गेला आहे. स्वतंत्रपूर्व काळात सदर प्रदेश हा होळकरांच्या अधिपत्याखाली होता, त्याचा उल्लेख करण्यात यावा. धनगरांविषयी शासनाने वेळोवेळी ज्या घोषणा केल्या आहेत त्यांची 100% अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यांची 100% अंमलबजावणी तत्काळ करावी. खानदेशातील होळकरकालीन पायबारवा धार्मिक स्थळे, ऐतिहासिक स्थळे त्यांच्या संवर्धनासाठी स्वतंत्र निधी देण्यात यावा व प्रगतीच्या नावाखाली होळकरकालीन पायबारवा या बुजवण्यात येत आहे, त्यांना संरक्षण मिळावे. राज्यातील अनेक कंपन्या व संस्था यांना लाखो हेक्टर जमिनी शासनाने लीजवर दिल्या आहेत. त्या जमिनी मेंढर चारण्याची मुभा मेंढपाळांना देण्यात यावी. मेंढपाळांच्या मुलांसाठी फिरत्या शाळा सुरू कराव्या. मेंढपाळांच्या पशुधनासाठी व त्यांच्याकरता फिरते दवाखाने सुरू करण्यात यावे. शहरातील व खेड्यातील धनगर बेरोजगाराच्या व्यवसायासाठी 5 लाखापर्यंत कर्ज विना अट मंजूर करावी. या विविध मागण्यांसाठी आज धनगर युवा क्रांती दलातर्फे शिवतीर्थ मैदान येथे लाक्षणिक उपोषण व एक तास मौन आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी धनगर युवक क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष बिरुदेव एस वडगर, जिल्हाध्यक्ष भुरा पवार, रामदास चोरमले, गुलाब मोरे, प्रकाश पाटील, सावकर मेटे, राजू महाजन, रेखा पांढरे, समाधान बोरकर, श्रावण काडकर, शिवाजी हटकर, गजानन देशमुख, कैलास सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. त्याला काय मागण्या आहेत?
आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या दिवशी आम्ही इथे जळगाव शहरामध्ये GS ग्राउंडवरती लाक्षणिक उपोषण आणि मौन व्रत आंदोलन आयोजित केलेलं आहे. गेल्या 70 वर्षापासून धनगर समाजाची जी मागणी आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावं. या समाजाला जर अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केलं तर त्याची शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज हा समाज आजही तळागाळात ज्याची जी परिस्थिती आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वरती आलेला नाही. तर त्यासाठी जी आमची जी मुख्य मागणी आहे की धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा. त्याला अनुसरून जर म्हटलं तर इतर आमच्या काही मागण्या का मेंढपाळ जे आहे आजही वंचित आहे, खेड्यापाड्यात ते भटकत राहतात, त्यांची कोणी नोंद घेत नाही, त्यांची कुठेही एका ठिकाणी मतदार यादी नसते, त्यांची कुठे त्यांच्या मुलांना एका ठिकाणी शाळा नसते, त्यांच्या मुलांना कुठेही दवाखाना नसतो, अशी जी परिस्थिती आहे. तर हा जो खरा समाज आहे हा खरा वंचित राहिलेला आहे. तर त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही शासनाकडे आमची जी मागणी आहे की शाळा सुरू झाल्या पाहिजे, फिरत्या शाळा, त्यानंतर फिरते दवाखाने आले पाहिजे त्यांच्यासाठी. हे जे वंचित राहिलेले तर त्या वंचित राहायला नको. स्वतंत्र भारतामध्ये सर्व घटकांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. मोजकेच धनगर जर पुढे मोजक्याच धनगरांचा विकास झाला म्हणजे मेंढपाळांचा विकास झाला असं नाही. मोजक्याच मराठ्यांचा विकास झाला म्हणजे सर्व मराठ्यांचा विकास झालेला नाही. मोजक्याच काही आदिवासींचा विकास झाला म्हणजे सर्व आदिवासींचा विकास झाला नाही. कारण या ज्या सवलती आहे या ठराविक लोक सर्व सवलती ओरबाडत आहेत सगळीकडे. जो शेवटचा घटक आहे, ज्या घटकासाठी काम व्हायला पाहिजे त्या घटकासाठी हे काम होताना आजही दिसत नाही. कारण याच्यामध्ये कुठंतरी मक्तेदारी झालेली, तर ही मक्तेदारी रोखावी आणि गेले अखंड 2-4 वर्षापासून जे आमचे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाची शासनाने आता तरी दखल घ्यावी. कारण बऱ्याचशा ज्या संघटना आहेत ते रोजाने माणसं लावतात आणि रोजाने पक्ष पार्ट्यावर माणसं लावतात आणि त्याच्यावरती भांडवल करून इलेक्शन जिंकतात. त्यामुळे धनगर समाजाचा एकही माणूस विधान भवनात जात नाही. गेला तर तो इकडनं तिकडच्या मार्गाने कुठंतरी जातो, त्याची तोंड तिथं बंद होतं. तर खऱ्या अर्थाने धनगर समाजाला जर न्याय मिळायचा असेल तर त्याला राजकीय आरक्षण पण मिळायला पाहिजे आणि त्याला सामाजिक आरक्षण पण, जाती आरक्षण पण मिळायला पाहिजे. अशी आमची प्रमुख मागणी आम्ही जळगाव जिल्ह्यातून करत आहोत आणि ते आपल्यामार्फत आमची मागणी आपल्यामार्फत शासनाच्या दरबारी पोहोचेल अशी आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. येळकोट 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 येळकोट.
नाव सांगा आपलं. नाव सांगा आपलं नाव.
माझं नाव BS Vadgar, संस्थापक धनगर युवक क्रांती दल, महाराष्ट्र राज्य.
ओके.